चिऊला सरप्राईज देण्यासाठी तिच्या डॅडाने एक गिफ्ट आणलं होतं आणि खूप मोठ्या बॉक्समध्ये ते गिफ्ट होतं आणि आमच्यासाठी पण सरप्राईज होतं. चिऊ, रियासाठी आणि माझ्यासाठी तिघींसाठी पण सरप्राईज होतं, कारण त्यांनी अचानकच ते आणलं होतं आम्हाला न सांगता. आणि खाली आणलं, गार्डनमध्ये ठेवलं होतं आणि ओपन करत होते तरीसुद्धा आम्हाला कळालं नाही की त्यांनी काय गिफ्ट आणलं आहे ते. नंतर मी वरून बघितलं गॅलरीतून, तर मला समजलं की काहीतरी आणलं आहे.
तेवढं मोठं कसं बारक्या घसरगुंडीत खेळणार का?
आणि ह्यांचं हे गिफ्ट अनबॉक्सिंग चाललं होतं आणि हे सगळे पार्ट जॉईंट करत होते, तर ती होती घसरगुंडी. आणि मी पण खूप शॉक झाले की कसं काय घसरगुंडी आणली म्हणून. म्हणजे चिऊ पण अजून लहान आहे, तिला खेळता येत नाही, पण बरोबर होती तिच्या साईजला बसेल अशीच होती ती घसरगुंडी आणि ती खेळू शकत होती. आणि रिया आणि चिऊ दोघी पण खेळू शकत होत्या, एवढी सुंदर ती घसरगुंडी आहे. आता बघूयात हे सगळे पार्ट जॉईन झाल्यानंतर चिऊचं काय रिॲक्शन होते ते. आणि चिऊ नेमकी झोपली होती, त्यामुळे तिला काय आणले नाही मी दाखवायला. डायरेक्ट रिया स्कूलला गेली होती, त्यामुळे म्हटलं चला रिया स्कूलवरून आल्यावरच चिऊला दोघींना पण ते सरप्राईज असणार आहे. दोघींचं एकदम रिॲक्शन बघायचं होतं की बघितल्यानंतर त्यांना काय वाटतंय ते. इथे आता सगळे पार्ट जॉईन करायला लागले ते घसरगुंडीचे. आणि फोल्डेबल आहे, खूप सुंदर आहे घसरगुंडी, ती कुठे पण आपण नेऊ आणू शकतो.
बघा येते का? आलं की येतं येतं. वजन झेपतंय का बघितलं हो.
घसरगुंडीचे सगळे पार्ट जॉईन केल्यानंतर हा होता फायनल लुक घसरगुंडीचा. खूपच सुंदर दिसते घसरगुंडी आणि खूप मजेशीर वाटते. आता मुलींना पण आवडेल नक्कीच. आज आमच्या चिऊसाठी सरप्राईज आणले तिच्या डॅडाने. हा आमची रिया तर लगेच लागली स्कूलवरून आलं की खेळायला. इथं ठेवायचं ना.
आता
चिऊ काय हे कसं बघते? हे बघ, हे बघ. हे चिऊ चिऊ, हळू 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 हळू, आले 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 आले.
काय काय
दीदी आली.
चढा वर चढा, इथून चढा, इथून चढा, चढा चढा चला चढा चढा चल हा, चल वर चला चढा वर.
<laughs> धरा रिया.
धर धर धर, अगं धर धर धर.
घाबरती चिऊ, घाबरती.
अरे
एक चिव सोबत मी हा माझ्या मांडीवर बसायची.
चिव असं करायचं या.
साईडनी साईडनी पकडायचं एका.
असं धरावं लागतंय डोकं. चल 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 चल.
ये. <laughs> काय ग चिऊ?
लागतंय.
ते आपल्या बाथटबमध्ये बॉल बॉल कुठे आहे? हा, आहे की माझ्याकडे बॉल. दोन दोन, एक जड, एक हलका.
रुक रुक. बस बसायची बसायची असं बसायची असं बसायची.
कसं पकडते, टाईट पकडते एकदम.
थांब.
ए माझ्या चिवला.
बास्केटबॉल आहे का?
हम्म.
हे चिऊला आवडते. <laughs> तिला वाटायला गाडीच आहे. काय ग चिऊ हे? हा, घसरगुंडी आहे. हम्म? का?
असं सोडलं ना डोक्याला नाही लागतं. काय काय?
पडली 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 पडली. <laughs> पाय फोल्ड नको करू, खाली सरळ.
मग बघ.
हा जा. हम्म.
घोडा घोडा.
<laughs> बाळ, बाळाला ठेव तिथं सोप्यावर, झोपो झोपो तिथं सोप्यावर. तू घसरगुंडी खेळा बाळ. चिऊ घसरगुंडी बाळाला खाऊ घालती, ब्रेड देते बाळाला.
या या.
हळू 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 हळू. घसरगुंडी आणल्यानंतर 2-3 दिवसातच आमची चिऊ घसरगुंडी खेळायला स्वतः शिकली आणि स्वतः पायऱ्या चढून स्वतः उतरत होती. ये. <laughs> इकडे इकडे जा. हा जा. इथं चढली का तू? हा, इकडं जा, तिकडं जा, इथं उभी राहा, तिथं चढ, हे कर, ते कर, हेच चालू आहे तुझं. हा का दिलाय?
आजचा व्हिडिओ चिऊ आणि रियाला दिलेल्या सरप्राईज गिफ्टचा होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.